माजमस्तीत जगणाऱ्या मदमस्त मुख्यमंत्री, माजलेल्या मुख्यमंत्र्याने जाणून बुजून मराठ्याचा प्रश्न सोडला नाही. अशांतता व्हावी म्हणून कोणाचंही ऐकलं नाही. मनमानी करणारा स्वतःचाच हक्कीत होतो, ते म्हणून तसंच वागलं पाहिजे असा एकलखोरा आपल्या बुद्धीचा मुख्यमंत्री लाभल्यामुळं महाराष्ट्रात हे असलं व्हायला लागलंय. हुल्लडबाज मुख्यमंत्री बारीक लेकरासारखं हमेशाच मराठ्यांना हिनवतो, बालबुद्धी असल्यासारखी मराठ्यांना छेडतो, अपमान करतो. हुल्लडबाज आंदोलक नाही येत तर देवेंद्र फडणवीस आहे. त्याला आम्ही 4 महिन्यापूर्वी सांगितलं होतं, आम्हाला मुंबईत यायचं नाही, आरक्षण देऊन टाक.
घ्या, गोरगरिबांच्या लेकराच्या भावना समजून घ्या. हुल्लडबाज सरकार एका पोर आहेत, त्याला आम्ही सांगितलेलं 4 महिने झालं, त्याने ऐकायला पाहिजे होतं. त्यामुळं मीडियाच्या बांधवांनी त्याला बोललं पाहिजे, गोरगरीब शेतकऱ्याच्या पोराला बोललं नाही पाहिजे. हे जरा समजून घ्या. आज आम्ही तुमच्या दारात येत, तुम्ही जर काही शब्दप्रयोग करताल तर मग काही मीडियाबद्दल आम्हाला पण विचार करावा लागणार आहे. नाविलाज आहे आमचासुद्धा, मग तुमचा नाविलाज असेल तर मग आमचाही नाविलाज आहे. कारण राज्यातले आम्हीसुद्धा 7 कोटी लोक तुमचं चॅनल बघतो आणि काही नाही करून तुम्ही सरकारचं ऐकून जर आमच्यावर काही खोट्या नाट्या आरोप पसरवणार असले, आम्हालाही त्याच्यावरती काही चॅनलबद्दल विचार करावा लागणार आहे मग. आणि आम्ही जर एकदा पक्का विचार केला तर मग मराठीही आणि आमच्या ऐकण्यातले बाकीचे बांधव असे मिळून असंही 8-9 कोटी लोकांनी आम्ही जर ठरवलं तर आम्हीसुद्धा काही चॅनलबद्दल निर्णय घेऊ शकतो. हे पण खोटं नाही आहे, कारण तुमचा 2-4 दिवसापासून काही चॅनल्स आम्ही बघतो, जाणून बुजून तुम्ही काही ना काहीतरी कांगडं घोंगडं आमच्याकडं आणताय. आम्ही एवढे येडे नाही आहेत. तुम्हाला सरकार लागत असन, पक्ष लागत असेल, त्याच्यामुळं तुम्ही खोटे नाटे आरोप करून काहीतरी रंगायचा प्रयत्न करता. रंगू नका. तुम्ही रंगायला जाता आणि सरकारच्या नेत्याचं ऐकून इकडं जर मराठ्यांनी आणि मराठ्याच्या महाराष्ट्रातल्या 9 ते 10 कोटी मित्रांनी जर ठरवलं तर मित्राच्या नादात सगळा देवारा होऊ शकतो. कारण आपण एकदा बोललो ते करीत असतो, त्याचाही तुम्ही बारीक विचार करावा. 3 दिवस झालं तुमचं पण आम्ही काही जणांचं ऐकलं, आता आम्हालाही संशय यायला लागला तुमच्याबद्दलसुद्धा, काही चॅनलबद्दल. त्या चॅनलवाल्यांनी पुढच्या काळात विचार करावा की हुल्लडबाज पोरं नाही तर मुख्यमंत्री आहे. तुम्ही काही कांगड्या घोंगड्या ऐकणार आणि आम्ही तुमच्याकडे आलो म्हणून तुम्ही ऐकणार, आम्ही ऐकून घेणार असे आम्ही पण नाही आहेत. काही चॅनलने नाही बातम्या दाखवल्या तरी आम्हाला काही हरकत नाही, त्याची काही अडचण नाही. आम्ही आमचे सोशल मीडिया सुरू करू, पण तुमचे कसलेही आरोप सरकारचे ऐकून तुम्ही जर आमच्यावर करणार असला तर आम्ही ऐकून घ्यायला तयार नाही. मग आम्हालाही तुम्हाला बॅन लावायचा का काय ते आम्ही आमचं ठरवू काय करायचं ते मग, कारण आम्हालाही तेवढा अधिकार आहे, आम्हाला पण तेवढा अधिकार आहे. एखादे काही चॅनल जर आम्ही सांगितलं याला रिपोर्ट मारा आजपासून हे बघायचंच नाही, तर महाराष्ट्रातले किमान आमच्या म्हणण्यावरती 9 कोटी लोक बघणार नाहीत ही आम्हाला पक्की खात्री आहे. त्यामुळं सरकारचं ऐकून तुमचाही देवारा करून घेऊ नका, कारण एक दिवस ऐकलं, 2 दिवस ऐकलं, तिसऱ्या दिवशी पण तुमचं तेच तेच सुरू आहे पुन्हा. याचा अर्थ काही चॅनल जाणून बुजून देवेंद्र फडणवीसचं ऐकून आमच्यावरती त्रागा व्यक्त करायला लागलेत. तुम्ही काय खोटं दाखवणार आहेत, आमचं हाय ते आहे काय दाखवणार आहेत तुम्ही, पण त्याच्यात तेव्हा संशय येतो. कारण काही असतेत, वेळ आली तर नाव पण घेईन मी, वेळ आली तर नाव पण घेईन मराठीविषयी तुम्ही कसं चालता म्हणून. पण आता इथून पुढं तरी आमच्या चॅनलवाल्याला हात जोडून विनंती आहे, हुल्लडबाज आंदोलक नाही आहेत, हुल्लडबाज सरकार आहे. त्याला 4 महिन्यापूर्वी आम्ही सांगितलं होतं आरक्षण दे, आम्हाला मुंबईला यायचं नाही. हे प्रश्न तुम्ही मुख्यमंत्र्याला विचारा, आमचं कशाला दाखविता? आम्हाला झोपायला जागा नाही, बसायला जागा नाही, खायला जागा नाही, हाय ते दुकानं बंद केली, आमची मागची लाईट बंद केली, ते दाखवलं का तुम्ही? दाखवलं का रे? पोरांचे काय हाल चाललेत काय नाही चाललेत, गाड्या आडवीत आहेत, जेवणाच्या गाड्या आडवीत आहेत, उठलं सुटलं की आंदोलकाने असं केलं आंदोलकाने तसं केलं. काय अडचण नाही, तुम्हाला दाखवायचं दाखवा, नाही दाखवलं तर आमची सोशल मीडिया आम्ही चालू, आम्ही जातो आणि लढणार आहेत. तुम्ही उगाच काहीतरी सरकारचं ऐकून आमच्या मागं लागता आणि हे सुद्धा चांगलं नाही. मग असं असतं का कुठं? तुम्ही आम्हाला दाखवायला लागलात म्हणजे काय तुम्ही कसं वागणार असं थोडं आहे. बरं, परवा ऐकलं तुमचं, तेरवा ऐकलं, काल पण ऐकलं, ठीक आहे. तुम्ही रोज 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 तेच जर कांगडे घोंगडे आमच्यावर सरकारचं ऐकून करणार, आम्ही तुमच्या चॅनलबद्दल विचार करणार, 100% करणार. बघा करतो का नाही. एकदा जर मी शब्द फेकला ना, सगळ्या रिपोर्ट मार टाकते, DTH असो तुमचं काही असो, काही एक चॅनल बघणार नाही तुमचं, जे सांगितलं नाव घेतलेलं चॅनल बघणारच नाहीत मराठी. म्हणून पोरं हुल्लडबाज नाहीत, पोराची भावना समजून घ्या. पोराचं म्हणणं इथं चिखल आहे, रेंदा आहे, सरकारनं सुविधा नाही केली, जबाबदारी सरकारची असती, जेवणच आमचं बंद केलं. बरं, आम्ही जेवायला आणलं तर आमच्या गाड्या अडिल्यात, हे पोरांचं म्हणणं आहे. तुम्ही उठलं सुटलं की तुमचंच तुंतुन वाजिता, सरकार सांगा तसं लावा अशा बातम्या, हे लगेच तुम्ही तशा लावता. आम्हाला ते पण रिपोर्ट येते, कोण सांगत आहे, तुम्ही कोण पत्रकार, कोण अँकर, कोणच्या मंत्र्यात जवळचा आहे, ती पण रिपोर्टिंग येते आम्हाला. मी जर नावं सांगितले ना तुमच्या पायाखालचे वाळू सरकन तुमच्यासुद्धा. मी खोटं बोलत नाही. 2 वर्षात एकदाही मी मीडियाबद्दल आणखीन बोललो नाही, एकदा पण मीडियाबद्दल बोललो नाही. इतके मीडियावर प्रेम आणि माया करतो मी. पण इथं आल्यावर थोडंसं आम्हाला चतुरपणा दिसला काही जणात, हा म्हणून हे बोलायला लागलो मी. 2 वर्षात ब्र शब्द काढलेला नाही. देवासारखे आहेत चॅनलवाले आणि पत्रकार, देवासारखे. पण इथं आल्यावर काही जण चाबरेपणा ते दिसला आम्हाला, लक्षात आलं चाबऱ्यापणा आमच्या. ठीक आहे, आम्हाला नीट करायचं. तुमच्या एकट्यामुळं तुमच्या संपादकाला अडचण येणार आणि तुमच्या चॅनलला अडचण येणार, हे पण ध्यानात ठेवा तुम्ही. माझं म्हणणं पुन्हा एकदा समजून घ्या, तुमच्या एका पत्रकारामुळं तुमच्या संपादकाला आणि चॅनलला अडचण नाही आली पाहिजे या मताचा मी आहे. आणखीन मी नाव घेतलं नाही, मला घ्यावं लागेल नाविलाजे मग नंतर. माझं पोरांना हात जोडून विनंती, पोराव होत असतं कमी जास्त झालं तर होऊ द्या, पोलीस बांधवाला सहकार्य करा, मुंबईतल्या सामान्य लोकांना सहकार्य करा. सगळ्यांनी CST असं इकडं तिकडं कुठं असताना ते जागा सोडून द्या. अरे मी तुमच्यासाठी तडफडतोय पोरा हो, मला आज उठता बसता ये ना, आता मला या अंगावरचे या अंगावर होत आहे ना, तुम्ही जरा समजून घ्या. मला तुम्ही जर उपोषणासुद्धा बोलायला लावित असताना तर काय अर्थ आहे का त्याला? मला इतक्या कडक उपोषणात तुम्हाला मी निरोप द्यावा, इथं अडू नका, तिथं अडू नका, शांत राहा, ही माया तुम्ही अपेक्षासुद्धा नाही ठेवली पाहिजे माया. पोरा मला दम लागतो बोलताना. आज चौथा दिवस आहे, पहिले 2 दिवस म्हणजे एकूण 6 दिवस. मला तुम्ही आता बोलायसुद्धा लावायला नाही पाहिजे. मी तुम्हाला म्हणायला पाहिजे का इकडं उभा राहू नका, तिकडं उभा राहू, तुम्ही मनानेच रस्त्यावर उभा नाही राहिलं पाहिजे, तुम्ही गाड्या नाही अडिल्या पाहिजे मनानेच. मला बोलायला त्रास होईल, पोटात आग व्हायली माया, मला आणखीन त्रास होऊ नये. माझं तोंड आता चिटकायला लागलंय, पाणी माझ्या तोंडाला सारखा पाणी यायला लागलंय, मला सारखं सारखं थुकायला लागतं, इतकं पाणी यायला लागलंय. शरीरातलं पाणी माझ्या बाहेर निघायला लागलंय तोंडातून आता. म्हणून माझ्या सगळ्या मराठा बांधवांना, आंदोलकांना माझी विनंती आहे, तुम्ही कोणीही अडवणी करू नका. CST असन काय असन, ग्राउंडवर येऊन बसा, गाड्या ग्राउंडवर लावा आणि शांत राहा. ही माझी तुम्हाला नम्रपणानं विनंती आहे सगळ्या.
आंदोलनाविरोधात याचिका दाखल झाले, त्याची कोर्टात सुनावणी आहे आणि हे बेकायदा आंदोलन आहे असा याचिकाकर्त्यांचा दावा आहे.
कायदा सोडून कुठंही आम्ही काही केलेलं नाही. 4-5 हजार लोक म्हणतात, 2-1 हजार लोक घेऊन इथं येत आम्ही. मग हे जर बेकायदा आहे तर याचिकाकर्त्याला कळत नाही का? निवेदन दिलेलं आम्ही 4 महिने झालं सरकारला, मग त्याला तो दखल घेत नाही निवेदनाची. मग सरकारला बेकायदा का म्हणत नाही तो याचिकाकर्ता? सरकार बेकायदा आहे म्हणून. मुख्यमंत्र्याला फोन करून सांगितलं मुंबईला आम्हाला यायचं नाही 4 महिन्यापूर्वी. याचिकाकर्ता का म्हणत नाही? बोगस सरकार आहे, बोगस मुख्यमंत्री आहे. 4 महिने झालं सांगितलेलं फोन करून, तरी पण यांनी मुद्दाम शांतता अशांतता मुंबईची राज्याची बिघडली का म्हणत नाही? आम्ही सगळ्या संध्या सगळा वेळ 2 वर्ष सरकारला दिला आहे. त्यामुळं मी देवेंद्र फडणवीसने मला इथं गोळ्या जरी घातल्या तरी मी उठत नसतो. पुऱ्या मागण्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी मुंबई सोडत नाही. आणि मुख्यमंत्री साहेब, आणखीनही तुम्हाला सांगतो, जर तुम्ही ऐकत असाल तर, नसाल ऐकत तसे तरफाडा, पण जर तुम्ही ऐकत असाल आणखीन तुमच्या हातातली वेळ गेलेली नाही. महाराष्ट्र मुंबईकडे निघणारे हे लक्षात ठेवा, पण त्याला काही आणखीन दिवस बाकी आहेत, त्याच्या आत मागण्याची अंमलबजावणी करा. ते जर आले मग मात्र मुंबईत कुठंच उभा राहायला नाही जागा राहणार. कुठंच म्हणतो मी, उभा राहायला गाड्या लावायचं तर सोडून द्या, उभा राहायला जागा राहणार नाही. कारण ती येणाऱ्याची संख्या किमान 5.5 कोटीपेक्षा जास्त असणार आहे. म्हणून माझी विनंती आहे, आणखीन तुमच्या हातातली वेळ गेली नाही. तुम्ही असंच गाफील राहिलात, याच्या मागं कोणी नाही. आता आमचं काही होत नाही, आम्ही याला आरक्षण देत नाही. आमची सत्ता आली, जेव्हा मराठी इकडं आले तेव्हा तुम्ही पळायला लागले. प्रत्येक वेळेस तुमचं गणित, तुम्ही बांधलेला अंदाज चुकतोय. त्याच्यामुळे तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही माझ्याबद्दल आयुष्यात विचार करू नका. मी विचित्र रसायने, मी विचित्र आहे. माझा समाज मला आयुष्यात सोडू शकत नाही, पक्षाला लात मारू शकतो माझ्यासाठी मराठा समाज.
माझ्यासाठी पक्षाला लात मारू शकतो माझा मराठा समाज, एवढा माझ्यावरती प्रेम करतोय माझा समाज आणि मीही माझ्या समाजावरती तेवढं प्रेम करतोय. तुमच्या एका चुकीमुळं देशाला डाग लागू शकतो फडणवीस साहेब. तुमच्या एका चुकीमुळं, तुमच्या आडमुठ्यापणामुळं, तुमच्या बालिश बुद्धीमुळं, तुमच्या आडमुठ्या बुद्धीमुळं, तुमच्या द्वेषानं भरलेल्या बुद्धीमुळं, मराठ्यांविषयी तुम्हाला आकश आणि द्वेष असल्यामुळं, या बुद्धीपायी तुमच्या अशा संकुचित बुद्धीपायी देशाला डाग लागू शकतो, मोदी साहेबाला डाग लागू शकतो, अमित शाह साहेबाला डाग लागू शकतो. तो लागू देऊ नका, पुढचा काळ अवघड राहील.
हैदराबाद गॅजेट लागू करण्याची सरकारची तयारी झाली अशा बातम्या.
हैदराबाद गॅजेट लावण्याची सरकारची तयारी सुरू झाली तर आनंदाची गोष्ट आहे, आम्ही त्यांचं कौतुक करू. पण मला सातारा संस्थान पण पाहिजे. आपण बोलू नये, आपण अर्धवट काय नसतं आपलं. सातारा संस्थानचं गॅजेटियर पाहिजे. पश्चिम महाराष्ट्र माझा पुरा बसतो, मराठवाडा पण आहे, मला सातारा संस्थान पण पाहिजे, केसेस पण पूर्ण मागं पाहिजेत सरसकट. मला बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या नोकरी आणि आर्थिक निधी पण पाहिजे. मी एकही गोष्ट त्यातली सोडणार नाही आहे. म्हणून सरकारने त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवावं. मराठा आणि कुणबी एक आहे, तो पण मला GR पाहिजे, तो पण मला GR पाहिजे. मला सगळे सोयऱ्यांची अधिसूचनेचं काय झालं हे सुद्धा पाहिजे.
पाटील, तुम्ही काल संशय व्यक्त केला होता की आंदोलनात काही लोक घुसतायत आणि ते आम्हाला बदनाम करतायत. तुम्ही काल एक सांगितलं होतं की पोलीस भगवे कपडे घालून, रुमाल घालून फिरतात. हे सर्व असं वाटतंय असं हे.
हा, मी तुम्हाला त्याच वेळेस सांगितलं होतं. मी आंदोलनाच्या अगोदर एक महिना सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस पोलिसाचा वापर कार्यकर्ता म्हणून करतो, देवेंद्र फडणवीस पोलिसांचा वापर कार्यकर्ता म्हणून करतो, त्यांचे काही लोक आमच्यात घालून तेच हुल्लडबाजी करणार आणि आमच्या आंदोलकावर घालणार. ते आमचे कार्यकर्ते नाही आहेत, ते त्याला जबाबदार देवेंद्र फडणवीस असणारे. पोलीससुद्धा जाणून बुजून, हे देवेंद्र फडणवीसला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, पण काही पोलीस असे आहेत जातीवादी की ते मराठ्याच्या पोराला उचकीत येत आणि त्या पोरांना सांगतेत असं आरक्षण मिळत नसतं, तुम्हीच थोड्या उड्या हाना. मग पोलीसच हे घडून आणतात. काही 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 पोलीस गाड्या अडीत देवेंद्र फडणवीसने अडायचं सांगितलं म्हणतात. बघा, देवेंद्र फडणवीस जर ऐकत असला तर काही पोलीस असं सांगतात की तुम्ही गाड्या आडा मग आरक्षण मिळतं. काही पोलीस असं करतायत, गाड्या आडीत येत आणि म्हणतात मला देवेंद्र फडणवीसनी गाड्या आडीत सांगितल्या, डायरेक्ट नाव सांगत येत. काही पोलीस रुमाल घालते, देवेंद्र फडणवीसनी रुमाल घालायला सांगितलं म्हणते. हे प्रकार व्हायला लागलेत. त्याच्यामुळं माझ्या जर एकाही पोराला जर लागलं ना तर पुन्हा महाराष्ट्र कधीच सुरू होऊ देणार नाहीत मराठी. जर एका पोराला काठी लागली तर पुन्हा मुंबईसह महाराष्ट्र कधीच सुरू होणार नाही. माझ्या पोराला दादागिरी करायची नाही हे मी सरळ सांगतो. माझ्या पोराची काही चूक नाही. आम्ही तुम्हाला 2 वर्षापासून सांगतो आरक्षण द्या. माझ्या जातीची पण काही चूक नाही. माझ्या जातीला इतक्या अड्यात काढता तुम्ही, आमचं आरक्षण असून देत नाहीत. चल, धन्यवाद.
तर मागणी मान्य झाल्याशिवाय मी मुंबई सोडणार नाही असा पुन्हा एकदा इशारा जरांगेंनी मुख्यमंत्र्यांना दिलेला आहे. तुमच्या हातातली वेळ गेली नाही असा सुद्धा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना जरांगेंनी दिला. तर जरांगेंच्या आंदोलनाला मुदतवाढ दिली नाही असं सरकारनं म्हटलंय. मराठा आंदोलनाविरोधात सध्या हायकोर्टात सुनावणी सुरू आहे. सरकारनं मोठा दावा केलाय. जरांगेंच्या आंदोलनाला मुदतवाढ दिली नाही असा सरकारने दावा केलाय. हायकोर्टात सध्या सुनावणी सुरू आहे आणि सरकारनं यात मोठा दावा केलाय. Manoj जरांगेंच्या आंदोलनाला मुदतवाढ दिली नाही असा दावा त्यांनी केलाय. त्याचबरोबर जरांगे आता आमरण उपोषण करतात. आमरण उपोषणास पोलीस परवानगी देत नाहीत असं महाधिवक्त्यांनी म्हटलेलं आहे. जरांगे आता आमरण उपोषण करतायत असं महाधिवक्ता यांनी म्हटलेलं आहे. आमरण उपोषणास पोलीस परवानगी देत नाहीत असं महाधिवक्ता यांनी म्हटलंय.
देवेंद्र फडणवीस साहेबाला पुन्हा एकदा सांगतो, तुमचा कोणीतरी समीर शेख नावाचा DCP आहे, तो आंदोलकांच्या कॉलर धरतोय दंगल लागावं म्हणून. पोराला मग कॉलर धरल्यावर राग येतो, ढकलून दिल्यावर राग येतो. उपवास तू कुटाने करू नका देवेंद्र फडणवीस साहेब, लय पश्चाताप येईन तुम्हाला. ते कोण DCP आणि ACP आहे त्याला सांगा. आणि आमच्या तिकडून बोलून घेतलेले जालन्याहून पोलीस अधिकारी पुरे गावाकडे हाकलून द्या. तिकडून जे इकडं बोललेत माकडं काही कामान धामाचे जातीवादी अवलादी त्या त्यांना पहिले इथून काढून द्या.
तर मराठा आंदोलनाविरोधात सध्या हायकोर्टात सुनावणी सुरू आहे. आमरण उपोषणास पोलीस परवानगी देत नाहीत असं महाधिवक्तांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर उपोषणाला परवानगी दिली नाही असा दावा, मोठा दावा सरकारनं केलेला आहे. तर सरकारने नेमका काय दावा केलाय? अक्षय कुडकेलवार आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. अक्षय, नेमका काय दावा सरकारनं केलेला आहे?
एकूणच आपण बघतोय एमी फाउंडेशनच्या वतीनं या आंदोलनाविरुद्ध याचिका दाखल करण्यात आलेली आहे आणि आंदोलकांकडून उल्लंघन झाल्याचं याचिकेमध्ये म्हटलेलं आहे. जरांगेंनी त्यांच्या आंदोलनात जे हमीपत्र जे दिलं होतं आंदोलना संदर्भातलं, त्यामध्ये जे नियम होते ते पाळणार असं सांगितलं होतं, मात्र नियम पाळले नाही असं महाधिवक्त्यांनी म्हटलंय. आझाद मैदानात बऱ्याच ठिकाणी आंदोलन करत होते आणि 6 वाजेपर्यंत या आंदोलनाची मुदत असतानाही 6 वाजता नंतर सरकारनं मैदान रिकामं केलं नाही. मनोज, त्यासोबतच आपण जर बघितलं तर कोर्टाचे आदेश होते परवानगी देऊ नका, त्याचं पालन केलं. ध्वनी जे स्पीकर्स लावले होते त्याचा वापर देखील परवानगी विना केला आणि शनिवार रविवारचं आंदोलन हे देखील विना परवानगी होतं असं सरकारने न्यायालयात सांगितलेलं आहे. त्यामुळे Manoj Jarange Patil यांचं 4 दिवसापैकी 2 दिवस हे आंदोलन विना परवानगी होतं हे आता कोर्टामध्ये वकिलांकडनं, महाधिवक्ता आणि सरकारच्या वकिलाकडनं स्पष्ट झालेलं आहे. त्यासोबतच मनोज जरांगे सांगतायत की सीएसटी परिसरातलं जनजीवन, सदावर्तेंनी असा युक्तिवाद केलाय की सीएसटी परिसरातलं जनजीवन आता ठप्प झालेलं आहे आणि या सगळ्यातच सर्वांना आंदोलनाचा अधिकार म्हणून परवानगी दिली होती. आझाद मैदान आणि बऱ्याच ठिकाणी आंदोलन अजूनही सुरू होतं. तर या सगळ्यात आता हमीपत्रावरील जरांगेच्या सहीवरून कोर्टाचा सवाल उपस्थित केलाय. आमरण उपोषण करणार नसल्याचं हमीपत्र जरांगेंनी दिलं होतं असं देखील महाधिवक्ता अर्थातच सरकारच्या वतीनं सांगण्यात आलंय आणि पुढील सुनावणी या सगळ्या संदर्भात सुरू आहे. आझाद मैदान पोलीस स्थानकाचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत श्रीकांत आदाते हे देखील दाखल झालेले आहेत आणि मराठा आंदोलनाविरोधात आता गुणरत्न सदावर्ते हे देखील युक्तिवाद करतायत आणि महाधिवक्त्यांनी स्पष्ट केलंय की शनिवार आणि रविवार या आंदोलनाला परवानगी नव्हती.
निश्चितच अक्षय, आणखी एक अपडेट कळते ते म्हणजे कोर्टाकडून परवानगीच्या कागदपत्रांची पडताळणी होते का?
नक्कीच कोर्टाच्या पटलावरती या परवानगीचे सगळे कागदपत्र ठेवण्यात आले होते आणि सगळ्यात महत्वाचं, कोर्टाने तर परवानगी नाकारली होती, मात्र सरकारने कुठल्या आधारे ते परवानगी दिली होती हे आता चाचपडलं जात आहे. कोर्ट हे पडताळणार आहे आणि ही सुनावणी पुढे सुरू असणार आहे. नेमकं या आंदोलनासंदर्भात आता कोर्ट काय आदेश देतं हे बघणं महत्वाचं ठरणार आहे, कारण आता हे सिद्ध होतंय विविध दृश्यांच्या माध्यमातून, या आंदोलनाच्या माध्यमातून जी माहिती आता या सगळ्या संदर्भात आझाद मैदान पोलीस काय देतात न्यायालयासमोर, यावरनं हे स्पष्ट होणं गरजेचं आहे की या सगळ्यात आता न्यायालय काय आदेश देतं, जरांगे यांचं आंदोलन हे कायदेशीररित्या त्यांना पुन्हा परवानगी वाढवली जाते की बेकायदेशीर ठरवून हे आंदोलन मागे घेण्यास सांगितलं जातंय. दीपाली.
नक्कीच अक्षय, आणखी महत्वाचं म्हणजे सरकारने हा जेव्हा मोठा दावा केला तेव्हा कोर्टाने नेमकं यावर काय म्हटलं?
नाही नाही, आम्हाला निरोपच नाही, काय बोलावं त्याच्यावर.
नाही बाबा, आम्हाला कसला निरोप नाही, असला तरी आम्ही जाणार पण नाही. कायद्यात कशी अंमलबजावणी करायची, मराठा आणि कुणबी एक हे GR काढणं सोपं आहे. त्यांना जर ही प्रेस ऐकायची असेल तर सांगून देतो. 58 लाख नोंदीचा अहवाल आहे, त्या स्वीकारून तुम्ही GR काढू शकता. दुसरी गोष्ट, सातारा संस्थांचं हैदराबाद गॅझेटियर, बॉम्बे गव्हर्नमेंटचं औंध संस्थांचं हे लागू करून त्यातील नोंदीनुसार मराठ्यांना उद्यापासून तुम्ही प्रमाणपत्र देऊ शकता लागू करून. काय करायचं, तीनही चारही गॅझेटियरबद्दल शिंदे समितीकडून अहवाल सरकारनं स्वीकारायचा. बघा बरं का, तो सरकारने स्वीकारायचा. सरकारने स्वीकारल्यानंतर किंवा स्वीकारायच्या आधी राज्य मागासवर्ग आयोगाकडे देऊन राज्य मागासवर्ग आयोगाला सुद्धा सरकारनं शिफारस सरकारला करायला लावायची. या दोन शिफारशी झाल्याच्या नंतर सरकार अहवाल घेऊन कॅबिनेट आणि राज्य मंत्रिमंडळ ते अहवाल ठेवून द्यायची, त्याची अंमलबजावणी करायची. दोन प्रकार आहेत. एक प्रकार विशेष अधिवेशन बोलवा किंवा राज्य मंत्रिमंडळ कॅबिनेटची बैठक बोलवून तुम्ही त्याची अंमलबजावणी करा. प्रक्रिया पार पाडत.